103व्या घटना दुरुस्तीद्वारे 2019मध्ये EWS म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन्स अर्थात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतर्गत 10% कोटा लागू करण्यात आला. महाराष्ट्रात आणि भारतात साधारणपणे EWS निकष रुपये 8 लाखांपेक्षा कमी वार्षिक कौटुंबिक उत्पन्न, उत्पन्नाचा एकमेव स्रोत शेती असताना 5 एकरपेक्षा कमी शेतजमीन मालकीची असणे इत्यादी निकषांवर आधारित आहे. कोणत्या विशिष्ट जातीधर्मात जन्माला आला त्यावर हे आरक्षण अवलंबून नाही. म्हणजेच हे आरक्षण केवळ सामान्य श्रेणीतील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आहे. या अंतर्गत पात्र असल्यास मुस्लिमांसह कोणत्याही समुदायाला जातीऐवजी आर्थिक निकषांवर आधारित सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात आरक्षणाचा लाभ मिळू शकतो. त्यामुळे मुस्लिमांसह विविध समुदायांना त्यांनी कागदपत्रे, निकष इत्यादी आवश्यकता पूर्ण केल्यास या कोट्याअंतर्गत स्पर्धा करण्याची संधी मिळते. महाराष्ट्र राज्य परीक्षा किंवा पोलीस भरती दरम्यान मुस्लिमांना EWSचा फायदा झाला. यातील निकष पूर्ण करणाऱ्या मुस्लिम उमेदवारांनी याचा पुरेपूर उपयोग करून घेतलेला पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील यांनी ओबीसीतून आरक्षण, सगळे सोयऱ्यांना आरक्षण, मराठ्यांचं काम झालं की मुस्लिमांना आरक्षण अशा कित्येक घोषणा त्यांनी मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान केल्या. अनेक दशके मराठ्यांना आरक्षण मिळवून न देणाऱ्या, प्रत्येक वेळी खोडा घालून मराठा समाजाला टांगणीला लावणाऱ्या नेत्यांना एनर्जेटिक, साहेबांची काय एनर्जी आहे वगैरे उपाध्या देऊन आपल्या मंचावरून मोठे करायचा, त्यांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला गेला हे आपण पाहिलंच आहे. पण या सगळ्या भानगडीत मराठ्यांच्या हक्काचं सहज मिळू शकणारं EWSचं आरक्षण मराठ्यांच्या हातातून निसटलं. कारण मराठ्यांसाठी EWS, SEBC, OBC अशा तिन्ही ऑप्शन्समधून निवड करण्याची मुभा असावी असं मत जरांगे यांनी मांडलं आहे. मराठा समाजानं गावातल्या सगळ्या समाज घटकांचा विचार पिढ्यानपिढ्या केला आहे. शतकानुशतके राज्य राखणाऱ्या, 18 पगड जनतेला पुत्रवत मानणाऱ्या मराठ्यांना असा स्वार्थी विचार करणारा नेता चालतो? राष्ट्रीय समरसतेच्या कुठल्या पुस्तकात असल्या अचाट मागण्या करायला भारतीय समाजाला शिकवलं गेलं आहे? नुसती आंदोलने, उपोषणे आणि भाषणे करण्यापेक्षा असली अवास्तव, अवाजवी मागणी संविधानाच्या चौकटीत जरांगेंनी स्वतः बसून दाखवावी. मराठा समाजाला त्याची जास्त गरज आहे. या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन आपण पाहूयात.
EWS अर्थात आर्थिक दुर्बल घटक आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाजाला होणारे नुकसान स्पष्ट करण्यासाठी काही तथ्ये आणि आकडेवारी समजून घेणं आवश्यक आहे. मराठा समाजाला EWS आरक्षण न मिळाल्यामुळं मुस्लिम समाजाला त्याचा कसा फायदा झाला याचा आढावा घेणं महत्त्वाचं आहे. खालील मुद्द्यांमध्ये अशा काही घटनांचं वर्णन आणि संभाव्य आकडेवारी दिली आहे. पहिला मुद्दा आहे राज्यसेवा परीक्षांमध्ये झालेल्या जागांचं वितरण. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षांमध्ये EWS प्रवर्गातील जागांमध्ये मराठा समाजातील उमेदवारांना आरक्षण न मिळाल्यामुळं मुस्लिम समाजातील उमेदवारांनी त्या जागांवर दावा केला. 2019 ते 2023 दरम्यान राज्यसेवा परीक्षांमध्ये अंदाजे 15 ते 20% EWS जागा मुस्लिम समाजाच्या उमेदवारांना देण्यात आल्या, कारण मराठा समाजाला त्यामधून संधी मिळाली नाही. दुसरा मुद्दा आहे शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशाचे आकडे. महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग, वैद्यकीय आणि व्यवस्थापन शिक्षण संस्थांमध्ये EWS आरक्षणांतर्गत मराठा समाजातील विद्यार्थ्यांना प्रवेश न मिळाल्यामुळं मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांनी त्या जागांवर प्रवेश घेतला. 2020 ते 2023 दरम्यान अंदाजे 20% EWS जागा मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना देण्यात आल्या, कारण मराठा समाजाला यामध्ये स्थान मिळालं नाही. तिसरा मुद्दा आहे शासकीय नोकऱ्यांमधील आकडेवारी. शासकीय नोकऱ्यांमध्ये EWS आरक्षण लागू झाल्यापासून मुस्लिम समाजातील उमेदवारांनी मराठा समाजाच्या अनुपस्थितीत जागा मिळवल्या. 2020 ते 2023च्या काळात विविध सरकारी विभागांमध्ये EWS आरक्षणाच्या अंतर्गत अंदाजे 10 ते 15% जागा मुस्लिम उमेदवारांना देण्यात आल्या आहेत. चौथा मुद्दा आहे पदोन्नतीत मराठा समाजाचा वंचितपणा. मराठा समाजाला EWS आरक्षण न मिळाल्यामुळं अनेक मराठा कर्मचारी पदोन्नतीपासून वंचित राहिले आहेत, ज्याचा फायदा मुस्लिम समाजातील कर्मचाऱ्यांना झाला आहे. यामुळं मराठा समाजातील असंतोष वाढत आहे. या सगळ्या गोष्टींचा निष्कर्ष असं सांगता येईल, EWS आरक्षणामुळे मुस्लिम समाजाला मिळालेला फायदा आणि मराठा समाजाचे होणारे नुकसान स्पष्ट आहे. जर मराठा समाजाला EWS आरक्षणाचा लाभ मिळाला असता तर मराठा समाजातील अनेक लोकांना शैक्षणिक आणि व्यावसायिक क्षेत्रात संधी मिळाल्या असत्या.
EWS अर्थात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आरक्षण नाकारल्यामुळं महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या गरीब मराठा समाजाला अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. आरक्षणावरील 50% मर्यादेचं उल्लंघन करता येत नसल्यामुळं सर्वोच्च न्यायालयानं त्यांना अतिरिक्त आरक्षण देणारा कायदा रद्द केला. EWSच्या फायद्याशिवाय मुस्लिम आणि इतर समुदायांनी राज्य नोकरीच्या परीक्षा आणि पोलीस दलांसारख्या इतर क्षेत्रांमध्ये या संधीचा फायदा घेतला आहे. उदाहरणार्थ, मुस्लिम उमेदवारांनी राज्य परीक्षांमध्ये EWS कोट्याचा वापर केला आहे, ज्यामुळं अप्रत्यक्षपणे पण प्रत्यक्षात मराठा उमेदवारांच्या संधी कमी झाल्या आहेत.